वढोदा या गावात चौधरीवाड्यात एका पत्री शेडमध्ये कापूस वेचणी करून ठेवला होता. तेव्हा कोणीतरी अज्ञात चोरट्याने तेथून सुमारे सात क्विंटल बीटी कॉटन कपाशी पंचेचाळीस हजार रुपये किंमत ती चोरी केली. हा प्रकार निदर्शनास आला तेव्हा yawal police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वढोदा तालुका yawal येथील चौधरीवाड्यात पंढरी रामू यांच्या ओपन पत्री शेडमध्ये शेरखा चांदखा तळवी राहणार सावदा यांचे कापूस ठेवले होते. बीटी कॉटन कापूस या ठिकाणी ठेवलेले असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने सात क्विंटल पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे कापूस चोरी केले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर शेरखा चांदखा तळवी यांच्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक वसीम तळवी करीत आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.